श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या SVS_Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. वाईट वेळ ही अशी स्थिती आहे, कोणाच्याही जीवनात केव्हाही येऊ शकते. तुमच्या जीवनात कधी ना कधी ही वाईट वेळ आलीच असेल. वाईट वेळ आल्यावर काय करायला हवे, वाईट वेळ सोबत कसा संघर्ष करावा की काहीतरी प्रश्न आपल्या मनात येत असतात, परंतु याचे उत्तर आपल्याकडे नसते. आपल्या अशाच समस्येचे उत्तर आपल्या स्वामी समर्थाकडे आहे. जर तुम्ही या वाईट वेळेमुळे खूप चिंतित असाल, वाईट वेळेने ग्रासलेले आहात, तुमची ही वाईट वेळ तुम्हाला सोडत नाही किंवा तुम्ही वाईट वेळेतून कसे बाहेर जावे याचा मार्ग तुम्ही शोधत आहात, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका व या व्हिडिओतून तुम्हाला काय बोध मिळते ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला वाईट वेळेतून बाहेर येण्याचा मार्ग मिळेल. स्वामी भक्तांनो, एकदा एक साधू असतो. तो साधू संपूर्ण भारतभर भ्रमण करत असतो आणि धर्माचा प्रचार करत असतो. त्याच्या काही शिष्यांसोबत जंगलातून जात असतो. खूप वेळेपर्यंत भ्रमण केल्यानंतर त्या साधूचा गळा सुकायला लागतो. त्याला पाणी हवे असते. मग साधू आपल्या एका शिष्याला जवळच्या गावातून पाणी आणायला सांगतो. गुरुची आज्ञा मिळाली म्हणून तो शिष्य जवळच्या गावात पाणी आणायला जातो. गावात गेल्यानंतर शिष्याला समजले की गावात फक्त एक नदी आहे, तीच नदी त्या गावची जलस्रोत आहे. जेव्हा तो शिष्य नदीजवळ पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की काही लोक त्या नदीमध्ये स्नान करत आहेत, काही आपले कपडे धुत आहेत, तर काही आपल्या पशुप्राण्यांना त्या नदीमध्ये स्नान घालत आहेत, ज्यामुळे त्या नदीचे पाणी खूप खराब झाले होते. पाण्याचे असे हाल बघून शिष्याने विचार केला, गुरूंसाठी हे पाणी घेऊन जाणे बरोबर नाही आहे. असाच खाली हात परत आला. नंतर साधूने बघितले की शिष्याने पाणी नाही आणले. तेव्हा साधूने आपल्या दुसऱ्या शिष्याला पाणी आणायला सांगितले. काही वेळ गेली आणि तो दुसरा शिष्य माठामध्ये पाणी घेऊन आला. हे बघून तो पहिला शिष्यही आश्चर्यचकित झाला. त्याने विचारले, गावातल्या नदीचे पाणी तर खूपच खराब होते, दूषित होते, अस्वच्छ सुद्धा होते, तर तुम्ही हे पाणी कुठून आणले?
त्या प्रश्नाचे उत्तर देत तो दुसरा शिष्य बोलला, जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा तर त्या नदीचे पाणी खूपच खराब होते, अस्वच्छ सुद्धा होते. जेव्हा सर्व लोक आपले काम करून तिथून निघून गेले आणि मी थोडा विचार केला आणि तिथेच बसलो. काही वेळेतच पाण्यात मिळालेली सर्व माती नदीच्या तळ्याला गेली आणि पाणी पुन्हा स्वच्छ झाले आणि तेच स्वच्छ पाणी मी माठात घेऊन आलो. आपल्या शिष्याचे उत्तर पाहून साधू खूप प्रसन्न झाले आणि बाकी सर्व शिष्यांना समजावत बोलले की जेव्हा आपल्या जीवनात खूप दुःख, समस्या, संकट किंवा वाईट वेळ येते तेव्हा आपले जीवन नदीच्या पाण्यासारखे दूषित, अस्वच्छ, खराब होते. परंतु आपण त्या खराब, अस्वच्छ, दूषित जीवनापासून आणि आलेल्या वाईट वेळेपासून हार मानून बसू नये, परंतु धैर्य ठेवून शांत मनाने त्या स्थितीचे आकलन करायला हवे आणि उचित निर्णय घेऊन पूर्ण आत्मविश्वासाने त्यावर अंमल करावे. कारण धैर्य, शांत मन, निर्णय घेण्याची क्षमता, आत्मविश्वास असेल तर वाईटातली वाईट वेळ असली तरी आपण तिला हरवू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. या चार गोष्टी तुम्हाला कोणतीही वाईट वेळ दूर करण्यासाठी मदत करतील. तर मित्रांनो, जसे त्या शिष्याने या चार गोष्टीच्या दमावर खराब पाण्यातून स्वच्छ व शुद्ध पाणी घेतले, तसेच त्याच पद्धतीने आपण सुद्धा जीवनातील सगळ्या वाईट गोष्टी, वाईट वेळ, सगळे अस्वच्छ झालेले आपले जीवन, सगळे दुःख, सगळ्या समस्या या सगळ्यांसोबत संघर्ष करून चांगले आणि स्वच्छ जीवन मिळवू शकतो. पण गरजेचे आहे या चार गोष्टींना आत्मसात करणे. तर स्वामी भक्तांनो, हा प्रेरक प्रसंग ज्यांना समजला, ज्यांनी याला आत्मसात केला त्यांनी नक्कीच आपली वाईट वेळ दूर करू शकतात. व हे मार्गदर्शन ज्यांनी शेवटपर्यंत पाहिले त्यांची वाईट वेळ नक्कीच स्वामी दूर करतील ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक केले नसेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.